विधान परिषदेचे आमदार प्रसाद लाड यांच्या नावाचं बनावट लेटर पॅड तयार केलं. त्या लेटर पॅडवरती त्यांची बनावट स्वाक्षरी केली. सतरा गावासाठी छत्तीस कामं सुचवण्यात आली. या छत्तीस कामासाठी जवळपास तीन कोटी छत्तीस लाख रुपयाचा निधी सुचवण्यात आला. हे पत्र बीडच्या नियोजन विभागाला प्राप्त झालं. नियोजन विभागाने यावरती प्रक्रिया करत असताना हे पत्र बनावट असल्याचं उघड झालं आणि बीडमध्ये आमदाराचा निधी लाटणारी टोळी सक्रिय आहे, रॅकेट सक्रिय असल्याचं उघड झालं आणि संपूर्ण राज्यभरामध्ये खळबळ उडाली. ही घटना नेमकी कशी बाहेर आली, हे पत्र नेमकं कशा पद्धतीने बनावट तयार करण्यात आलेलं होतं, प्रसाद लाड यांनी भूमिका मांडली. या भूमिकेमध्ये त्यांनी एका सरपंचाचं नाव घेतलेलं आहे. तो सरपंच कोण आहे आणि या सगळ्या चौकशीसाठी मुंबईवरून दोन पोलीस अधिकारी बीडमध्ये देखील दाखल झालेले आहेत. या सगळ्या प्रकरणाबाबत आपण सखोल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. बीडमध्ये मागील काही दिवसापासून सातत्यानं खळबळजनक घटना घडत आहेत. या घटनेमुळं बीडचं नाव राज्यामध्ये चर्चेत आहे. अशातच आता बीडमध्ये आमदाराचा निधी लाटणारं रॅकेट सक्रिय आहे. आमदाराचा निधी लाटणारी टोळी सक्रिय असल्याचं उघड झाल्यानं पुन्हा एकदा खळबळ उडालेली आहे. रत्नागिरीचे प्रसाद लाड हे विधान परिषदेवरती आमदार आहेत. त्यांचा निधी राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये आणि कोणत्याही गावामध्ये खर्च करता येऊ शकतो. याच गोष्टीचा गैरफायदा घेत बीडमध्ये सक्रिय असलेल्या या टोळीने त्यांचं नावाचं बनावट लेटर पॅड तयार केलं. त्या लेटर पॅडवरती त्यांची बनावट स्वाक्षरी देखील करण्यात आली. त्या लेटर पॅडवरती सतरा गावासाठी छत्तीस कामे सुचवण्यात आली. जवळपास तीन कोटी छत्तीस लाख रुपये लागत असल्याचं देखील सुचवण्यात आलं. प्रत्येक गावाला दहा लाख रुपयाचा निधी लागत आहे. प्रत्येक गावामध्ये सौरवरचे हायमस्ट दिवे लावायचे आहेत, हे काम देखील सुचवण्यात आलं. आणि हे सगळं लेटर पॅडवरती लिहिल्यानंतर हा लेटर पॅड चोवीस जून रोजी बीडच्या नियोजन विभागामध्ये दाखल करण्यात आला. त्यावरती आवक जावक क्रमांक देखील आहे. बीड जिल्हा नियोजन विभागाने यावरती प्रक्रिया करत असताना किंवा प्रक्रिया करायच्या पूर्वीच हे सगळं बनावट असल्याचं उघड झालं. मात्र हा सगळा गैरप्रकार कशा पद्धतीने उघडकीस आला ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बीडमध्ये आमदाराचा निधी लाटणारी एक टोळी सक्रिय आहे. या टोळीनेच हे पत्र बीडच्या नियोजन विभागाला दिलेलं होतं. मात्र हा निधी रत्नागिरीहून तात्काळ वळवण्यात यावा यासाठी त्यांनी रत्नागिरीच्या नियोजन विभागातल्या एका अधिकाऱ्याला फोन केला. ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी प्रसाद लाड यांचा आवाज देखील काढला. मात्र हे सगळं बनावट असल्याचा त्यांना संशय आला. हा सगळा आवाज बनावट असल्याचा संशय आला आणि तेथील अधिकाऱ्याने चौकशी केल्यानंतर, काही प्रक्रिया केल्यानंतर हे सगळं बनावट असल्याचं उघड झालं. यावरती प्रसाद लाड यांनी देखील त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. यामध्ये बंडू नामक सरपंच देखील असल्याचं बोललं जात आहे. या सरपंचावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी साठी मुंबईवरून बीडमध्ये दोन पोलीस अधिकारी देखील दाखल झालेले आहेत. मात्र या घटनेनं संपूर्ण राज्यामध्ये खळबळ उडालेली आहे. या सगळ्या संदर्भामध्ये बीडच्या नियोजन विभागाच्या अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांचं असं म्हणणं आहे की हे पत्र आम्हाला चोवीस जून रोजी प्राप्त झालं. याच्यावरती प्रक्रिया करण्यापूर्वीच हे सगळं खोटं असल्याचं आणि हे सगळं बनावट असल्याचं उघड झालं. मात्र सगळ्या मान्यता घेतल्या जाणार होत्या, सगळ्या तांत्रिक बाबीचा विचार करूनच हे पत्रावरती काम केलं जात असतं. या सगळं करण्यापूर्वीच मात्र हे सगळं उघड झाल्यामुळं बीडच्या नियोजन विभागामध्ये देखील खळबळ उडालेली आहे. संपूर्ण राज्यामध्ये याची खळबळ उडालेली आहे. या सगळ्या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.